नागपूरच्या नंदनवन परिसरात मकर संक्रांतीपूर्वी मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित NylonManjaचा साठा जप्त करण्यात आला आहे. गुन्हे शाखा युनिट तीनच्या पथकाने ही कारवाई केली असून यात एक आरोपीला अटक झाली आहे. आणखी आरोपींचा समावेश असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे.
नागपूरच्या नंदनवन हद्दीत मकर संक्रांतीपूर्वी मोठी आणि महत्त्वाची कार्यवाही करण्यात आली. गुन्हे शाखा युनिट तीनच्या पथकाने हसनबाग परिसरात छापा मारून मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित NylonManjaचा मोठा साठा जप्त केला. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेश सागडे यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे सत्तावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली होती की हसनबाग भागात NylonManjaचा अवैध साठा ठेवण्यात आला आहे. त्यानुसार पथकाने तात्काळ छापा टाकत हा संपूर्ण साठा ताब्यात घेतला. पर्यावरणासाठी आणि पक्ष्यांच्या जीवाला गंभीर धोका ठरणारा हा NylonManja दरवर्षी मकर संक्रांतीच्या काळात मोठ्या प्रमाणात वापरला जातो. त्यामुळे अशा अवैध साठ्यांवर कठोर कारवाई करण्यासाठी पोलिसांची मोहीम सध्या सुरू आहे. या प्रकरणात एका आरोपी विरुद्ध नंदनवन पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला असून आणखी लोकांचा सहभाग असल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. तपास सुरू आहे आणि गुन्हे शाखेकडून आगामी काळात अशी आणखी कारवाई होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे.
संक्रांत मकर संक्रांतीला पतंग उडवण्याचा आनंद लोक घेत असतात. त्याच्या अनुषंगाने जर साध्या दोऱ्याने पतंग उडवला तर सर्वांनाच ते फायदेशीर आहे. NylonManja हा शासनाने प्रतिबंधित केलेला असून माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर यांनी त्याच्यावर कडक कारवाई करण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आमचे युनिट तीन येथील पथकातील मधुकर काठोके यांना NylonManja असल्या मोठ्या प्रमाणात NylonManja असल्याबाबतची माहिती प्राप्त झाली होती आणि त्यानुसार हसनबाग या ठिकाणी त्यांनी रेड करून एकूण दहा पेटी म्हणजे त्यामध्ये पाचशे पासष्ट चकऱ्या जी आहे ती नायलॉन मांजाच्या मिळून आलेल्या आहेत. त्याची एकूण किंमत आहे आठ लाख सत्तेचाळीस हजार रुपये. ते जप्त करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये युनिट तीन येथील पोलीस हवालदार यादव, पोलीस अंमलदार दीपक लाड लाखडे तसेच युनिटचे सर्व अंमलदार पी एस I Kathoke आणि पी एस I Deshmukh यांनी हे काम केलेले आहे.